नमस्कार मंडळी, Mrs koli ट्रॅव्हलिंग अँड कुकिंगच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आता तुम्ही आमच्या सप्त्याची सिरीज बघत आहात आणि आज सप्त्याचा तिसरा दिवस आहे आणि तुम्ही आता बघालच त्याच्यामध्ये आज सकाळची आरती, संध्याकाळची आरती, लहान मुलांचे बालसंस्कार वर्ग हे सगळे तुम्ही बघतच असाल. आणि आज मी तुम्हाला स्वतः सप्त्यामध्ये घेऊन चालले. सो चला माझ्यासोबत, तुम्ही पण बघा काय काय सप्त्यामध्ये आम्ही एन्जॉय करतो ते.
गेले अज्ञान तेजाचे आत्मज्ञाने तया मग परब्रह्म दिसे स्वच्छ जणू सूर्य प्रकाशिले. रंगले त्यात ओतुनी बुद्धी निश्चय जीवना पुन्हा येतील माघारे ज्ञाने पाप धुनिया. विद्या विनय संपन्न द्विज गाय तसा जगज श्वान चांडाळ हे सारे तत्वज्ञ सम.
अथवा ज्ञानयोगाच्या कुळी जनमान जन्मतो अवश्य हा असा जन्म लोकी अत्यंत दुर्लभ. तिथे तो पूर्वजन्मीचा बुद्धी संस्कार जोडीने मोक्षार्थ करीतो यज्ञ पूर्वी पुन पुणे पुढे पुन्हा अथवा अभ्यास बळाने तो खेचला परतंत्रची जित्रासेन योग्याचा जातो वेदास नगरी.
आज इथे गीताई याग चालू आहे.
योगी तंत्र लावी दोष जाळीत अनेक अनेक जन्मी संपूर्ण होऊन मोक्ष पावतो. ज्ञानी तपास करवित या सर्वाहुनी आगळा मानिला तो असे योगी योगी होईल म्हणून तू. सर्व योगामध्ये योगी जीव माझ्यातून ठेवून श्रद्धेने भजतो माझे तो थोर मज वाटतो.
अध्याय सातवा. श्री भगवान म्हणाले,
सर्व वृक्षात अश्वस्थ मी देवर्षित नारद मी चित्ररथ गंधर्वी सिद्ध कपिल मी मुनी. अश्वी उच्च श्रवात जो मी निघालो अमृतातून ऐरावत गजेंद्रात मी नरात नराधी नराधिप. मी काय तीन काय आयुध व्रज मी असे उत्पत्ती हेतू मी काय मी सर्वोत्तम वासुकी. ज्ञानात शेष मी थोर जळी वरुण देवता पितर्यमा मी ओरड ओरडनाथ मी यम. असा दैत्यात प्रल्हाद मोजरा मोजरारात काळ मी श्वापदात असे सिंह शकात खजराज मी. वेगवंतात ही वायुशस्त्र विरात राम मी मस्तात मी असे नक्र नदी गंगात नद्यात मी.
सृष्टी खेळ जाणून मी न डोले लेश मात्रई. आत्मत्मय सम जो पाहे सोने पाषाण मृतिका धैर्यवंत सुखे दुःखे स्तुती निंदा प्रिया प्रिया. प्राण जो नेणे नेणे तो गुणातीत बोलिला आरंभ सोडले जाणे तो गुणातीत बोलिला.
जो एकनिष्ठ भक्तीने अखंड मज सेवितो तो ह्या गुणास लेऊनी शके ब्रह्मत्व आकळू. स्वामीचे आधार अभिट अमृतासमी मी श्री शाश्वत धर्माचं आत्यंतिक सुखासमी. श्री भगवान म्हणाले, खाली शाखा वरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला. ज्याच्या पानामध्ये वेद जाणे तो वेद जाणतो. वरी ही शाखा फुटल्या तयास ही भोग पाने गुण पुष्ट जेत. खाली ही मुळे निगती नवीन दुष्टावली कर्म बळे नृलोकी. स्वाहा. ह्याचे तसे रूप दिसे न येते भासे न शेंडा बुडका न खांदा घेऊन वैराग्य अभंग शस्त्र तोडून हा दृढ मूल वृक्ष. स्वाहा. पुढे शोधतया पद.
नाही.
श्री स्वामी समर्थ पुरुष श्री स्वामी समर्थ पुरुष वगैरे आपल्या अन्नाच्या इथे होत आहे.
कधी होईल ताई? संध्याकाळ होईल. संध्याकाळ होईल ना?
जेवण जेवण आहे ना, तिथे जायचं आहे.
मस्त.
पुरुष वगैरे भोजना कक्षामध्ये जायचं.
आई आई आई
तो काय को पुऱ्या पुऱ्या काय
स्कूलला गेलाय. पोऱ्या स्कूलला.
माझा फोटो करते, माझा फोटो करते.
व्हिडिओ काढते तुझा लेट.
सगळ्यांना करते का? सगळ्यांना कर ना मनीषाला पाठव.
टीव्हीला दिसशील मग तू.
पंचे टीव्हीला आमचे
तुमचे बी टीव्हीला दिसशील, सगळ्यांचे दिसशील.
आमचे साधे
ही आमची आशा मामी, ही आशा मम्मी,
बघू कशी
या मावशी बोलत आई, ही आई आमची.
मीरा आई, मीरा मावशी.
मन्नू मन्नू, ही माझी वहिनीच.
पणे ती धनाची दिनाचा दयाळू मनी आठवावा.
मनाचे श्लोक चालू आहेत.
प्रभाते मणी राम चिंतित जावा. समस्तामध्ये सार साचार आहे. कळेना परी सर्व शोधून पाहे. जीवा संशयो वाहू गातो त्यजावा. प्रभाते मणी राम चिंतित जावा. नवे कर्मना धर्मना योग काही. नवे भोगना सांगना सांग पायी. म्हणे दास विश्वास नामी धरावा. प्रभाते मणी राम चिंतित जावा. करी काम निष्काम या राघवाचे. करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे. करी छंद निर्बंध हे गुण गाता. हरी कीर्तने वृत्ती विश्वास होता. अहो शानरा राम विश्वास नाही. तया पामरा बाधिजे सर्वकाळी महाराज तो स्वामी कैवल्यदाता भूतावाहणे देह संसार चिंता मना पानवा भावना राघवाची धरी अंतरी सोळी चिंता भवाची भवाची जीवा मानवा भूली ठेली नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली धरा श्रीधरा त्या हरा अंतराते तया दुस्तरा त्या परा सागराते सरावी सरा त्या भरा दुर्भराते करानी करा त्या खरा मत्सराते मना मत्सरे नाम सांडू नको अति आदरे हा निज ध्यास राहो समस्तामध्ये नाम हे सार आहे तुझी देवराणा तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा निघाला स्वयतापसी चंद्रमौळी जीवा सोडवी राम हा अंतकाळी भजा राम विश्राम योगेश्वराचा जपूने मला नेम गौरी हराचा स्वयं तापसी चंद्रमौळी तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी मुखी रामचारी. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
सेवा भगवान श्रीकृष्णांची भगवद्गीता पंधरावा अध्याय, पान नंबर एकशे त्रेसष्ट.
भूतापरस्परे गरडो मैत्र जीवांचे दुरितांचे कमीर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो ते वाचिल तो ते राहो प्राणी जाता वर्ष संत मंडळी ईश्वर मित्रांची मांदियाळी अनवरत मंडळी भेटो तया.
प्रभु भूतकृत भूतभावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां.
सप्ताबद्दल तू काय सांगशील? कसं वाटतं तुला? पारायणला दरवर्षी मी पण असते, या वर्षी मी नाहीये, किरण बसली. कसं वाटतं तुला?
खूप चांगलं वाटतं. गेल्या कित्येक बारा वर्ष झाली या सप्त्याला. आम्ही माझे सहकुटुंब सहपरिवार आमच्या गावातलं पण आणि माझे कुटुंबदार बोला सगळी सगळी ऑल टोटल. आम्ही लग्न झाल्यापासून दोन वर्षापासून जेव्हा मी प्रेग्नंट होती तेव्हा पण मी इथे यायची. सप्त्याचं इतकं छान आहे गुरुचरित्र, सगळ्यांनी वाचावा, त्याचा प्रत्येकाने प्रत्येकाने अनुभव घ्यावा गुरुचरित्राचा. आज गुरुचरित्राचा एक असा अनुभव आहे प्रत्यक्ष मी शेअर पण नाही करू शकत, पण एवढा एक्सपिरियन्स आहे माझ्या लाईफमध्ये खूप छान. जेव्हा जेव्हा मी गुरुचरित्राकडे मांडलंय, जेव्हा जेव्हा काय मागितलं ते मला पूर्णपणे भेटलंय.
अरे वा.
कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दना प्रभूता श्रीककुब्धाम पवित्रं मंगलं परम ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापती हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदना ईश्वर विक्रमी धर्मी मेधावी विक्रमक्रमा अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवा.